नमस्कार मित्रांनो, आशा वर्करसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आशा वर्करच्या मानधनात मोठी भरीव वाढ करण्यात आलेली आहे, म्हणजेच त्यांचा पगार आता वाढलेला आहे. तर पगार नेमका किती वाढलेला आहे, काय आहे संपूर्ण अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मित्रांनो, इथं बघू शकता मंत्रिमंडळ निर्णय तेरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे, ज्यामध्ये आशा स्वयंसेविकाच्या मानधनात पाच हजार रुपयांची भरीव वाढ करण्यात आलेली आहे. यामध्ये राज्यातील आशा सेव स्वयंसेविकांना राज्य शासनाच्या निधीतून दिल्या जाणाऱ्या मानधनामध्ये पाच हजार रुपयांची ही वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, आशा वर्करचा जो पगार आहे यामध्ये त्यांना पाच हजार रुपये हे जास्त मिळणार आहे. त्यानंतर मानधनातील ही वाढ नोव्हेंबर दोन हजार तेवीस या महिन्यापासून देण्यात येणार आहे. मित्रांनो, इथे लक्षात घ्या, नोव्हेंबर दोन हजार तेवीस या महिन्यापासून हा पगार जो वाढलेला पगार आहे तो देण्यात येणार आहे. त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीतील वाढीव दराने मानधन देण्यासाठी आवश्यक असलेली दोनशे कोटी इतक्या अतिरिक्त खर्चास तसेच नऊशे एकसष्ट पॉईंट झिरो आठ कोटीच्या वार्षिक वार्षिक खर्चास मान्यताही देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा शासनाचा अतिशय महत्त्वपूर्ण असा मंत्रिमंडळ निर्णय तेरा मार्च दोन हजार चोवीसचा आहे.